हिंद केसरींच्या उमेदवारीने कराड उत्तरच्या राजकारणाला कलाटणी. 259 कराड उत्तर विधानसभा निवडणूक 2024 करिता मराठा क्रांती मोर्चाचे प्रमुख क्रांतीयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाने हिंद केसरी पैलवान SANTOSH VETAL यांनी आपला उमेदवारी अर्ज लोकांच्या उत्स्फूर्त गर्दीने जल्लोषात दाखल केला. कराड उत्तरच्या राजकारणात आजवर झालेल्या दिग्गजांच्या लढतीत माजी सहकार मंत्री, पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व राहिलेले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उभारलेला लढा आणि एक मराठा लाख मराठा म्हणत एकवटलेला समाज आणि हिंद केसरी पैलवान SANTOSH VETAL यांच्या क्रीडा क्षेत्रातील आणि सामाजिक कार्य ही जमेची बाजू विचारात घेतल्यास कराड उत्तरच्या राजकारणाला कलाटणी मिळू शकते असे मतदारात चर्चा रंगू लागल्या आहेत.
नमस्ते, मी SANTOSH VETAL. आज मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मनोज जरांगे यांच्या वतीने आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा अर्ज शेवटपर्यंत राहणार आहे. सर्व मतदारसंघातील मराठी बांधवांना तसेच इतर सर्व समाजातील लोकांना माझी विनंती राहील की मी सर्वसामान्य कुटुंबातील एक खेळाडू असून तुम्ही सर्वांनी मला भरभरून मतदान देऊन विजय करावं ही विनंती. धन्यवाद.
एक मराठा, लाख मराठा.